Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात दसरा या सणाला फार महत्त्व आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि माता सीतेला परत आणले होते, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच देवी दुर्गेने देखील नऊ दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकाला दिली जातात. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून दोन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत असेल. तसेच दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. तसेच रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताची जी वेळ असते म्हणजे सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांपासून रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्राची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गाची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेली नवीन कार्य यशस्वी होतात. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याची सीमा ओलांडतो. ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवियोग असल्याने जीवनात सकारात्मकता येते. याचबरोबर सुकर्मा योग त्याचबरोबर धृती योग सुद्धा निर्माण होत आहे. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येतात. असं म्हटलं जातं की दसरा दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो.
आणि म्हणूनच आज दसऱ्याच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू, ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नजरबाधा, इडापिडा, भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही साईडला डाव्या आणि उजव्या बाजूला सुद्धा आपल्याला एक एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण असं म्हटलं जातं दसऱ्याच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि असे हे जेव्हा दिवे आपण माता लक्ष्मीच्या स्वागताकरता आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ह्या खोलून घ्यायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
आता या लवंग आणि हिरव्या वेलचीसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित. आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता हे काळे तीळ आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायचे आणि त्यानंतर हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र ज्याला तेजपत्ता सुद्धा म्हटलं जातं. तेजपत्ता हा तंत्रक्रियांमध्ये अतिशय प्रभावी मानला जातो आणि जेव्हा आपण घरामध्ये तेजपत्ता जाळतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा, तो व्यवस्थित पाहून घ्यायचा, तो अखंड असावा. आता या तेजपत्त्यावर आपल्याला एक लाल रंगाच्या पेनने आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुमच्या घरामध्ये खूप कर्ज झालं असेल तर कर्जमुक्ती लिहा. तुम्हाला घरामध्ये कायम कायम भांडणं होत असतील तर भांडणं दूर होणे लिहा. अशा रीतीने आपल्याला त्या तमालपत्रावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आणि हे तमालपत्रसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीवर नेऊन ठेवायचं. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये जो आपण कापूर टाकलाय तो प्रज्वलित करून घ्यायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आणि त्यानंतर ही मातीची पंती तिकडनं आपल्याला उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला नवार्णव मंत्राचा जप हा करायचा. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे किंवा तुम्ही shree swami samarth shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तो दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.